गोवा बनावटीची अवैध दारू वाहतूक करणाऱ्या बलेनो कारच्या चालकाने एलसीबीच्या पथकाला पाहताच गाडी सुसाट पळवली. आपला पाठलाग पोलीस करतायत हे समजताच बलेनो कार हायवेवरून थेट जंगलमय भागात कच्च्या रस्त्याने पळवली. पण सिंधुदुर्ग एलसीबीच्या पथकाने त्या कारचा पाठलाग सोडला नाही. पोलीस आपल्या पाठलागावर आहेत हे ध्यानी येताच कार चालक आणि त्याच्या सहकाऱ्याने कार जंगलात टाकून पोबारा केला आणि त्या कारला गाठत अखेर 8 लाख किमतीच्या बलेनो कार क्रमांक MH 07 AG 9737 मध्ये भरलेली 3,56,000 रुपयांची गोवा बनावटीची अवैध दारूसुद्धा एलसीबीच्या पथकाने हस्तगत केली. हा थरार 16 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सावंतवाडी वेंगुर्ले स्टेट हायवेवर सावंतवाडी तालुक्यातील किनळे गावात घडला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक सावंतवाडी पोलीस ठाणे हद्दीत गस्त घालत होते, तेव्हा त्यांना भरधाव वेगाने जाणारी कार दिसली. एलसीबीच्या पथकाने कार थांबवण्याचा इशारा केला, मात्र कार चालकाने कार न थांबवता सुसाट वेगाने चालवू लागला. एलसीबी पोलिसांना संशय आल्याने कारचा पाठलाग केला. त्यातून हा थरार घडला आणि गोवा बनावटीच्या अवैध दारूसह 11,56,160 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांना सापडला. याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात एलसीबीकडून फिर्याद दाखल करण्यात आली असून बस्ता उर्फ बंटी साहेबन घोन्सालवीस, राहणे होडावडे, तालुका वेंगुर्ला आणि तुकाराम उर्फ आजू नाईक, राहणे किनळे, तालुका सावंतवाडी या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या सूचनेनुसार एलसीबीचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस हवालदार विल्सन डिसोजा, आशिष जामदार तवटे, पोलीस अंमलदार अमर कांडर, महेश्वर समजिस्कर यांनी केली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.